बिग बॉसच्या घरामध्ये झालाय गोलीगत लफडा, लोक तापलीत, जनता संतापली आहे जान्हवीवरती. एक प्रोमो बाहेर आलाय आणि त्या प्रोमोमधून Janhvi Surajला काय म्हणतीये या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मीच आहे मंदार आणि तुम्ही पाहतात Act Riders. Yes, तर अ, जशा गोष्टी झाल्यात या गोष्टी you know Surajला जो सपोर्ट बघता, Surajला जे बॅकिंग आहे महाराष्ट्रातल्या लोकांचं, कारण मातीतून आलाय तो. दुसरी गोष्ट महत्त्वाची ही की सूरज आत्ता जितकाही दिसलाय शोमध्ये, जेवढंही आपल्याला पाहायला मिळालंय सूरज, सूरज एक खूप पॉझिटिव्ह साईड दिसली त्याची, म्हणजे इतकी पॉझिटिव्ह काय बोलायचं आता. पण त्याचा एक स्ट्रॉंग स्टँड सुद्धा दिसून आला, जिथे निकी त्याला म्हणाली होती की हा माझा मेकअपचा हातात पकड तू, हा तो म्हटला नाही पकडणार, तुझं काम तू करायचं, हे शूज उचलून ठेव, ते माझे नाही ज्याचे त्याला सांग. हा जो स्ट्रॉंग स्टँड होता, हा स्टँड कुठेतरी त्याने निकीच्या ग्रुपच्या ऑपोजिटमध्ये वापरलाय. आता एक प्रोमो बाहेर येतोय आणि त्या प्रोमोमध्ये Janhvi Surajला काही वाक्य बोलती, ती वाक्य थोडीशी तुम्हाला इथे मी सांगतो. पहिलं वाक्य आहे की तुला काय चावी मिळाली काय काल, म्हणजे रितेश दादानी जे कौतुक केलं सूरज चव्हाणचं आणि त्याला एक कॉन्फिडन्स दिला की तू खेळ, तू बुक्की टेंगुळान, ज्या काही गोष्टी असतील तुझ्या येऊ दे, तू कोणाला घाबरू नको. हे जे कॉन्फिडन्स द्यायचं काम होतं ते बिग बॉसने कन्फेशन रूममध्ये केलं, रितेश दादाने विकेंडच्या वारमध्ये केलं. पण Janhvi असं म्हणते की तुला काय चावी मिळाली का काल, जबरदस्त लाईन काय होती ना, तुला काय चावी मिळाली की काय काल. त्याच्यानंतर त्याची दुसरी लाईन अशी होती की किती फालतू आहे हा यार हा. म्हणजे इवन मी सुद्धा ज्यावेळेस रिव्ह्यू करतो त्यावेळेस एखादा कंटेस्टंट आवडला नाही, जसं Janhviच आवडली नाही, मी कधीच असं म्हटलं नाही किती फालतू आहे Janhvi, असं मी कधीच नाही म्हटलं. कारण आपण एक लेवल पकडतो ना, आपण हेल्दी वे हेल्दी वर्ड्स आहेत माझ्याकडे की ज्याच्यातून मी त्यांना रोस्ट करू शकतो, आपल्याकडे तेवढं स्किल आहे. पण ही म्हणाली की किती फालतू आहे यार हा, जबरदस्त. ही दुसरी लाईन जी जनतेला बिलकुल आवडली नाही. आता तिसरी लाईन जी होती ती लाईन बोलायच्या आधी हा तिला म्हणाला की चल निघ, तू चल निघ. जसं चल निघ हिच्या कानावर पडलं, हिचा पारा इतका वाढला, इतका चढला, इतकी आग प-, तळपायची मस्तकात गेली हिची की ही म्हणाली की हे जे सगळं आहे ना हे माझ्यासमोर नाही करायचं. आता ही बिग बॉस आहे की कोण आहे कोणालाच माहीत नाही, पण ती म्हणती त्याला की हे जे सगळं तुझं चाललंय ना नाटकं, ही माझ्यासमोर नाही करायची. भाईसाहेब इथूनही ती थांबली नाही. त्याच्यानंतर तिने जी पुढचं स्टेटमेंट दिलं ना, ते स्टेटमेंट इतकं हार्ड होतं की ते स्टेटमेंट कदाचित हिला हार्ड जाणार आहे पुढच्या सीझनमध्ये. ते स्टेटमेंट असं होतं की तुला इथून कसं काढायचं ते आम्ही बघू. असं पण नाही म्हणाली ती मी बघेन तुला कसं काढायचं ते मी बघते वगैरे, असं नाही. तुला कसा काढायचा या घरातून ते आम्ही बघू. आम्ही म्हणजे कोण? निकी, अरबाज, वैभव आणि स्वतः जान्हवी. जबरदस्त. त्याच्यानंतर सूरजची दुसरी लाईन येते. पहिली चल निघ होती, त्याच्यानंतर चल फुट. इथेच कार्यक्रम संपलेला आहे. म्हणजे जो रि-, आपल्याला जो प्रोमो दाखवला त्या प्रोमोमध्ये एवढ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता हे भांडण कशामुळे झालं, का ती त्याला असं म्हणते तुला काल चावी मिळाली आहे का, का ती त्याला तिला असं म्ह-, त्याला असं म्हणते की किती फालतू आहे हा, माझ्यासमोर नाही करायचं, तुला कसा काढायचा आम्ही बघू, का एवढ्या सगळ्या गोष्टी जान्हवी त्याला बोलते आणि एवढ्या रागात. आता पहिल्या जे भांडण झालं होतं तिचं आर्यासोबत, तर आर्याला सुद्धा तिने सेम अशाच प्रकारे बोललं होतं की तुला चॅलेंज आहे माझं की तू नाही तर मी कोण घरामध्ये जास्त टिकतं. तर ही प्रत्येकाला घरातून बाहेर जाण्याच्या धमक्या कसे देतीये, कारण घरातून जे बाहेर जाण्याची गोष्ट आहे ती तर जनता करणार आहे. आणि हिला या विकेंडच्या वारमध्येही कळालं की ती चुकीच्या ग्रुपमध्ये किंवा तिला तेवढा तितकासा सपोर्ट नाही. तिला विकेंडच्या वारमध्ये हेही कळालं की सूरज सगळ्यात पहिल्यांदा सेव्ह झाला होता, म्हणजे त्याला सर्वाधिक सपोर्ट जनतेचा आहे. तरीसुद्धा ही त्याला असं कसं म्हणू शकते की तुला इथून कसं काढायचं ते आम्ही बघू. <laughs> मजा आहे ना, बाकी काय बोलायचं. अक्षय कंख म्हणतात मंदार भाऊ जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र म्हणतच या व्हिडिओची सांगता करतो मी. आजचा एपिसोड येऊ द्या, बाकी उरलेली कसर आपण काढूच रिव्ह्यूमध्ये, है ना. शेअर करा व्हिडिओला. आणि जनता इतकी तापली आहे ना, आता जनतेचे काही कमेंट्स मी वाचू पण शकत नाही, ज्या व्हिडिओ खाली सोशल मीडियावरती मी वाचल्या जान्हवीच्या ऑपोजिटमध्ये, या प्रोमोच्या खाली स्पेशली बऱ्याच ठिकाणी हा प्रोमो पोस्ट झालेला आहे यूट्यूबला, तर <laughs> आपण पोस्ट रिॲक्शन नंतरच देतो ना. काय म्हणायचं तुम्हाला, तुम्ही या व्हिडिओ खाली पण बोलू शकता. बाकी शब्द थोडेसे सांभाळा, फॅमिली पण बघते, होऊन जाऊ द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.